नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा.
त्यानंतर बीड जिल्हा
हो सर.
इकडे या, इथं उभा राहा.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्यजी नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा या ब्रीदवाक्याखाली 4 जानेवारी ते 18 जानेवारी पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहे. त्यामध्ये रक्तदान हा एक महत्त्वाचा उपक्रम त्यांच्या पूर्ण सेवेकऱ्यांकडनं पूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आज 5 जानेवारी 2026 रोजी जिल्हा रुग्णालय बीड येथे रक्तदानाचा त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी विनंती केल्यामुळे जिल्हा रुग्णालय येथे रक्तदानाच्या शिबिराचे आयोजन करून त्याचा उद्घाटन समारंभ नुकताच पार पडलेला आहे. या सेवेकऱ्यामार्फत पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या उपकरणे राबवले जातात. त्याच्यामध्ये आज जो काही रक्तदानाचा उपक्रम आहे, त्याचबरोबर जे काही समाजातील गोरगरीब लोक आहेत त्यांच्याकरता सुद्धा वेगवेगळ्या वस्तू, जसं एखादा शिंपी काम येत आहे परंतु त्याला खरेदी करण्याची त्याच्याकडे कुवत नाही म्हणून त्याला शिलाई मशीन दिली जाते. एखाद्याला काही मेंढपाळ, शेळपाळ असे जर शेळ आपल्याला पाळण्याची इच्छा आहे परंतु त्याच्याकडे कुवत नाही, त्यालासुद्धा व्यवहार त्याचा चालवण्यासाठी व जगण्यासाठी त्याला उपयोगी पडावा म्हणून शेळी, मेंढी या प्रकारे वेगवेगळे साधनंसुद्धा आणि प्राण्यांची जी काही त्यांना लागणारी गरज आहे तीसुद्धा दिली जाते, जेणेकरून त्याला समाजामध्ये राहताना त्याला चांगल्या प्रकारे जगता यावं, स्वतः त्याच्या स्वावलंबन जीवन जगता यावं, त्याला काही पैसा त्यातून कमवता यावा, यासाठी सुद्धा या सेवेकऱ्यामार्फत बऱ्या प्रमाणात मदत केली जाते. एवढेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या निशुल्क ॲम्ब्युलन्स सेवासुद्धा राबवली जाते. त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण 52 ॲम्ब्युलन्स त्यांच्यामार्फत चालवल्या जातात. त्या पूर्ण रुग्णांसाठी आणि त्या रुग्णांना <clears throat> त्या निशुल्क सेवेमधून त्या दिल्या जातात. तसेच त्याच्यामार्फत त्यांच्यामार्फत अवयवदानाचे सुद्धा कार्यक्रम घेतले जातात आणि त्यामध्ये जे काही मरणोत्तर अवयवदान याच्यासुद्धा रजिस्ट्रेशनमध्ये त्यांचा सहभाग चांगल्या प्रकारे आहे. आत्तापर्यंत त्यांच्या सेवेकऱ्यामार्फत एकूण 52 लोकांनी अवयवदानाचा संकल्प केलेला आहे आणि त्यातून अवयवदान देण्याचा त्यांनी प्रयत्न करून दुसऱ्याला जगवण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. तसेच आज <clears throat> जसं आज ह्या 4 जानेवारी ते 18 जानेवारी या कालावधीमध्ये जे शिबिर राबवण्यात येत आहे, त्याचप्रमाणे मागच्या वर्षी याच कालावधीमध्ये जे शिबिर राबवलं गेलेलं आहे त्यामध्ये एकूण 1,36,272 लोकांनी रक्तदानात केल्याचा संकल्प रक्तदान केलेलं आहे आणि त्या माध्यमातून रक्तसंकलन करण्यात आलेलं आहे. म्हणजेच एवढ्या लोकांनी जे रक्तदान दिलेलं आहे त्यांनी तेवढ्याच जनतेला ज्या काही गरजू आहेत, ज्यांना रक्ताची गरज होती, वेगवेगळ्या समाजातील, धर्मातील, जातीतील सर्व लोकांना त्यांनी त्या माध्यमातून सुद्धा जीवदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच हे जे कार्य त्यांच्या सेवेकऱ्यामार्फत केले जाते ते वाखाणण्यासारखे आहे, अभिमानास्पद आहे आणि त्यांना आपल्या जनतेमार्फतसुद्धा योग्य प्रतिसाद आपल्यामार्फतसुद्धा देण्याची गरज आहे. कारण की ते जे करतात ते आपल्यासाठीच करतात, त्याच्यामुळे आपण सुद्धा त्यांच्या कार्यात जर सहभाग घेतला तर जास्तीत जास्त आपल्या समाजातील लोकांना त्याचा फायदा होईल आणि त्यांचंही जीवनमान जे काही सुखी होईल. आणि त्यातूनच त्यांनी जे काही आपल्याला आव्हान केलेलं आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, हे त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे नक्कीच ते आपल्याला चांगल्या प्रकारे साकारण्यामध्ये मदत होईल अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.